तुम्ही कधी विचार केला आहे का की वय वाढणं म्हणजे आयुष्याचा वेग कमी होणं किंवा थकून जाणं हे गरजेचंच नाही? सकाळची मरगळ, सांधेदुखी आणि मूठभर गोळ्या, ज्यांना लोक म्हातारपणाचा अविभाज्य भाग मानतात, त्या खरंच अटळ आहेत का? आज मी तुम्हाला अशाच व्यक्तीबद्दल सांगणार आहे ज्यांनी वयाला फक्त एक आकडा बनवून ठेवला आहे. त्यांचं नाव आहे तर त्या म्हणजे निर्मलाबाई. निर्मलाबाईंचं वय ब्याण्णव वर्ष आहे. त्या आजही स्वतः एकट्या राहतात. त्यांना रक्तदाब, मधुमेह अशी कोणतीही गोळी घ्यावी लागत नाही आणि त्यांच्या डॉक्टरांच्या मते तर त्यांची तब्येत त्यांच्यापेक्षा तीस वर्षांनी लहान असलेल्या एखाद्या व्यक्तीसारखीच आहे. गेल्या वर्षी जेव्हा डॉक्टर त्यांचे रिपोर्ट्स पाहत होते तेव्हा त्यांनी आश्चर्याने मान हलवली आणि निर्मलाबाईंना विचारलं, बाई, तुमचं गुपित नक्की काय? खरं तर ते गुपित नाहीये, त्या फक्त पाच सोप्या सवयी ज्या ते रोज सकाळी करतात. यात कोणताही महागडा खर्च नाही, कोणतीही विशेष उत्पादने नाही, फक्त काही लहान विचारपूर्वक केलेल्या गोष्टी ज्या त्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल घडवत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गोष्टी कोणीही करू शकतं. या सवयींनी निर्मलाबाईंना मानसिकदृष्ट्या स्पष्ट, शारीरिकदृष्ट्या चपळ आणि उत्साहाने परिपूर्ण राहण्यास मदत केली आहे. आज त्यांच्या वयाचे अनेक लोक घरात बसून आराम करून आणि आपले शरीर कमजोर होत असल्याचं स्वीकारून आयुष्य जगत आहे. आणि यातील आश्चर्याची गोष्ट सांगू, यातील एक सवय तर पाच मिनिटांपेक्षाही कमी वेळेची आहे, तरीही बहुतेक वयस्कर लोक त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात आणि ही छोटीशी चूक नकळतपणे त्यांची स्मरणशक्ती कमी करत असते आणि त्यांची ऊर्जा संपवत असते. अनेक लोक कोणत्या मोठ्या आजारामुळे नाही तर रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यामुळे खचून जातात. म्हणूनच वाटतं की या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात, कारण तुमच्या दिवसाचा पहिला तास एकतर तुम्हाला ऊर्जा देऊ शकतो किंवा हळूहळू तुम्हाला थकवून टाकू शकतो. म्हणून माझ्यासोबत राहा, कारण मी तुम्हाला निर्मलाबाईंच्या त्या पाच सवयींबद्दल सविस्तरपणे सांगणार आहे. आणि सुरुवात त्या सवयीने करूया ज्याबद्दल सहसा कोणी बोलत नाही. पण त्याआधी एक छोटीशी विनंती करू का? जर तुम्हालाही आयुष्याच्या शेवटपर्यंत मजबूत, स्वतंत्र आणि मानसिकदृष्ट्या तल्लख राहायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या एखाद्या मित्राला किंवा जवळच्या व्यक्तीला याची गरज असेल तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपला परिवार देशभरातून एकत्र आलेला पाहून खूप आनंद होतो. चला तर मग आता मी तुम्हाला सांगते त्या पहिल्या सवयीबद्दल जी निर्मलाबाई रोज सकाळी करतात. पहिली सवय म्हणजे दिवसाची अमृत सुरुवात, पाणी आणि सैंधव मीठ. आता ही सवय खूप साधी आहे, यात कोणतीही जादू नाही, खर्च नाही. निर्मलाबाई मानतात की ही त्यांच्या आयुष्यातील सर्वात शक्तिशाली सवयींपैकी एक आहे. दात घासण्यापूर्वी, खिडकीचे पडदे उघडण्यापूर्वी किंवा मोबाईलला हात लावण्यापूर्वी निर्मलाबाई अंथरुणात उठून बसतात आणि एक ग्लास पाणी पितात. साधं नॉर्मल तापमानाचं पाणी, ज्यात फक्त चिमूटभर सैंधव मीठ किंवा खडे मीठ घातलेलं असतं. एवढंच, कोणतंही ग्रीन ज्यूस नाही, सप्लिमेंट्स नाही, फक्त पाणी आणि थोडंसं मीठ.
ते रात्रीच आपल्या पलंगाशेजारी एका तांब्याच्या तांब्यात पाणी आणि एका छोट्या डबीत मीठ ठेवून झोपतात. त्यामुळे त्यांना यासाठी अंथरुणातून बाहेर पडायची गरज नसते. तुम्ही विचार करत असाल, फक्त पाणी, यात काय विशेष? पण इथेच तर खरी गोष्ट आहे. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपलं शरीर शांतपणे काम करत असतं आणि या प्रक्रियेत ते पाणी गमावत असतं. प्रत्येक रात्री आपल्या श्वासातून आणि घामावाटे न कळतपणे आपल्या शरीरातून जवळपास एक लिटर पाणी कमी होतं. याचा अर्थ जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा आपलं शरीर आधीच निर्जल झालेलं असतं आणि आपल्या वयात डिहायड्रेशन म्हणजे फक्त तहान लागणं नव्हे, तर त्याचा परिणाम तुमच्या सांध्यांवर, स्मरणशक्तीवर, शरीराच्या संतुलनावर आणि पचन प्रक्रियेवर सगळ्यावरती होतो. तरीही सकाळी उठल्या उठल्या बहुतेक जण काय घेतात? चहा किंवा कॉफी. पण कॅफीन तुमच्या शरीरातील पाणी आणखी कमी करतं. म्हणजे तुम्ही दिवसाची सुरुवातच मुळात रिकाम्या टाकीवर करत असता. अगदी निर्मलाबाई सांगतात, जेव्हा त्यांनी हा साधा बदल केला, म्हणजे बाकी काहीही करण्यापूर्वी फक्त पाणी प्यायला सुरुवात केली, तेव्हा त्यांना फरक लगेच जाणवला. त्यांच्या गुडघ्यामधला ताठरपणा कमी होऊ लागला. सकाळचा जो मानसिक थकवा त्या वयाचा भाग समजत होत्या, तर तो देखील दूर झाला. त्यांची पचनक्रियाही अधिक सुरळीत झाली. जणू काही त्यांच्या संपूर्ण शरीराने त्यांना शांतपणे धन्यवाद म्हटलं होतं. आणि हा फक्त त्यांचा अनुभव नाही, याला विज्ञानाचाही आधार आहे. जॉन्स हॉपकिन्स युनिव्हर्सिटीच्या एका अभ्यासानुसार पासष्ट वर्षांवरील व्यक्तीमध्ये सौम्य डिहायड्रेशनमुळे सुद्धा त्यांच्या मेंदूची कार्यक्षमता जवळपास तीस टक्क्यांनी कमी होऊ शकते. आणि या सवयीला अजून प्रभावी बनवते तर ती म्हणजे चिमूटभर सैंधव मीठ. साधं पॅकेटमधलं मीठ नव्हे, तर नैसर्गिक मीठ. त्यात मॅग्नेशियम आणि पोटॅशियम सारखी सूक्ष्म खनिजं असतात, जे आपल्या शरीरातील पेशींना पाणी शोषून घेण्यास मदत करतात. नाहीतर पाणी फक्त शरीरातून बाहेर फेकलं जातं. या सवयीला एक मिनिटापेक्षाही कमी वेळ लागतो. अगदी निर्मलाबाई याला आयुष्य बदलणारे पहिले सेकंद, साठ सेकंद देखील म्हणतात, कारण ते तुमच्या शरीराला हळुवारपणे जागं करतात, सांध्यांना आधार देतात, डोकं शांत करतात आणि पचन संस्थेलाही गती देतात. आता तुमच्यासाठी एक कृती. आज रात्री झोपण्यापूर्वी एका ग्लासमध्ये पाणी घ्या, त्यात चिमूटभर सैंधव मीठ टाका आणि पलंगाशेजारी ठेवा. उद्या सकाळी उठल्याबरोबर सर्वात आधी ते प्या. हा एक छोटासा बदल तुम्हाला स्वतंत्र आणि उत्साही राहण्यास नक्की मदत करेल. दुसरी सवय म्हणजे सकाळच्या प्रकाशाशी मैत्री. पहिला ग्लास पाणी प्यायल्यानंतर निर्मलाबाई ती गोष्ट करतात जी त्यांना तरुण वाटण्यासाठी, चांगली झोप लागण्यासाठी आणि मन प्रसन्न ठेवण्यासाठी मदत करते. ते फक्त घराच्या बाहेर पडतात, एवढंच की ते घराचा दरवाजा उघडतात आणि सकाळच्या प्रकाशात येऊन त्या उभ्या राहतात. ऊन असो, ढगाळ वातावरण असो किंवा हलकी थंडी असो, त्या फिरायला जात नाही, दारातला पेपर उचलत नाही. त्या फक्त शांतपणे उभ्या राहतात किंवा अंगणातल्या आराम खुर्चीत बसतात आणि तो प्रकाश आपल्या चेहऱ्यावर आणि डोळ्यांवर येऊ देतात. साधारण दहा ते पंधरा मिनिटं हे खूप शांत आणि सुखद असतं आणि आता तर श्वासा इतकंच गरजेचं झालं आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाहेर उभं राहण्याचा आणि म्हातारपणाचा काय संबंध? याचा थेट संबंध आपल्या शरीरातील सर्केडियन रिदम म्हणजे जैविक घड्याळाशी आहे. हे घड्याळ आपली झोप, ऊर्जा, स्मरणशक्ती, पचन आणि रोग रोगप्रतिकार शक्ती नियंत्रित करतं. या घड्याळाला रोज सकाळी रिसेट करावं लागतं आणि हे काम चहा किंवा नाश्ता नाही तर प्रकाश करतो. जेव्हा तुम्ही सकाळचा प्रकाश सनग्लासेस न लावता आणि खिडकीतून नव्हे थेट डोळ्यांवर येऊ देता, तेव्हा तुमच्या मेंदूला संदेश मिळतो की जागे व्हा, दिवसाची सुरुवात झाली आहे. हा प्रकाश तुमच्या शरीरातील नैसर्गिक लय पुन्हा स्थापित करतो. त्यामुळे सकाळी ऊर्जा देणारे हार्मोन्स आणि रात्री झोप आणणारे हार्मोन्स योग्य वेळी तयार होतात. ज्या वयस्कर लोकांना सकाळचा प्रकाश मिळत नाही त्यांना झोपेच्या समस्या, उदासपणा आणि पचनाच्या तक्रारी जास्त जाणवतात. एका अभ्यासानुसार सकाळचा प्रकाश न मिळाल्यास नैराश्याचा धोका जवळपास सत्तर टक्क्याने वाढतो. तरीही लोकांना हे माहीत नाही. निर्मलाबाई सांगतात, जेव्हा त्यांनी रोज सकाळी घराबाहेर उभं राहायला सुरुवात केली तेव्हा त्यांना खूप बदल जाणवले. त्यांची झोप सुधारली, ते अधिक ताजेतवाने उठू लागले, अगदी दिवसभर शांत वाटू लागलं आणि त्यांची ऊर्जा टिकून राहू लागली. आणि यासाठी कोणताही खर्च नाही, फक्त तुम्ही आणि सकाळचा थोडासा प्रकाश. आता तुमच्यासाठी कृती. उद्या सकाळी अगदी पाच मिनिटांसाठी का होईना घराबाहेर पडा, बाल्कनी किंवा अंगणात उभे राहा, तो नैसर्गिक प्रकाश अनुभवा. तुमचे शरीर लयबद्ध दिवसाची सुरुवात कशी करते हे तुम्हाला जाणवेल. तिसरी सवय, चार मिनिटांची मेंदूला चालना. शरीर निरोगी असून काय उपयोग जर आपलं मन तितकंच मजबूत नसेल तर? याच विचारातून अगदी निर्मलाबाईंनी आपली तिसरी सवय तयार केली आहे, ज्याला त्या चार मिनिटांची मेंदूला चालना देणं असंही म्हणतात. आणि हा कोणता व्यायाम नाही किंवा ध्यानधारणा नाही, तर त्या म्हणतात की याने मेंदूसाठी दोन्ही गोष्टी साधल्या जातात. रोज सकाळी न चुकता निर्मलाबाई आपल्या मेंदूला बरोबर चार मिनिटांसाठी केंद्रित आणि हेतुपुरस्सर चालना देतात. फक्त चार मिनिटं. त्यांच्या मते ही चार मिनिटं त्यांच्या डोक्यात एक नवीन ठिणगी पेटवतात, विचार स्पष्ट ठेवतात, स्मरणशक्ती जिवंत ठेवतात आणि मनस्थिती स्थिर ठेवतात. ते अनेक वर्षांपासून ते हे करत आहे आणि त्यांना खात्री आहे की वयाच्या ब्याण्णव्या वर्षीही त्यांची मानसिक स्पष्टता टिकून राहण्यामागे हेच एक मोठं कारण आहे. हे ते कसे करतात ते देखील बघा. पहिले एक साधं मानसिक आव्हान. त्या डोक्यातल्या डोक्यात एक साधं गणित सोडवतात, कोणताही कॅल्क्युलेटर किंवा कागद पेन न वापरता. काही अंकांची बेरीज किंवा वजाबाकी. खूप किचकट नाही, पण मेंदूच्या नसांना कामाला लावण्यासाठी पुरेसं. जणू काही फिरायला जाण्यापूर्वी केलेला हलका सराव. दुसरे एक स्पष्ट आठवण. त्यानंतर ते एक जुनी पण अविस्मरणीय आठवण डोळ्यासमोर आणतात. कदाचित त्यांच्या लहानपणीची दिवाळी किंवा मित्रांसोबत पंढरपूरच्या वारीला पहिल्यांदाच गेल्याचा क्षण. ते त्या आठवणीतील देखावे, वास आणि भावना पुन्हा जगण्याचा प्रयत्न करतात. त्या म्हणतात की हे माझ्या मेंदूतील आठवणींच्या अल्बमला धूळ झटकून साफ करण्यासारखं आहे. हे केवळ स्मरणशक्ती नाही, ही माझी ओळख आहे. तिसरे, चार नवीन शब्द. त्या स्वतःला रोज चार नवीन शब्द शिकण्याचं आव्हान देतात. त्यांनी एक छोटी वही ठेवली आहे, ज्यात पुस्तक, पेपर किंवा टीव्हीवर आढळलेला कोणताही नवीन किंवा न ऐकलेला मराठी शब्द ते लिहून ठेवतात. रोज सकाळी ते त्यातील चार शब्द मोठ्याने वाचतात आणि रोजच्या बोलण्यात ते कसे वापरता येतील याचा देखील विचार करतात.
चौथी म्हणजे दिवसाची मानसिक तयारी. शेवटी त्या काही सेकंदासाठी डोळे मिटतात, एक दीर्घ श्वास घेतात आणि आपल्या पुढच्या दिवसाची कल्पना करतात. ते काय करणार आहे, तसेच कोणाशी बोलणार आहेत आणि त्यांना कसं वाटायला हवं आहे याचं एक चित्र त्या मनात रेखाटतात. यामुळे दिवसाची सुरुवात भरकटल्यासारखी होत नाही, तर एका उद्देशाने होते आणि याला विज्ञानाचाही आधार आहे. हार्वर्डच्या संशोधकांना असं आढळलं आहे की अशा प्रकारच्या सकाळच्या मानसिक तयारीमुळे न्यूरोप्लास्टिसिटी म्हणजेच मेंदूची नवीन गोष्ट शिकण्याची आणि जुळवून घेण्याची क्षमता जवळपास सदोतीस टक्क्यांनी वाढू शकते. अगदी निर्मलाबाई मानतात की तुमचा मेंदू एका बागेसारखा आहे. जर तुम्ही त्याला रोज सकाळी पाणी घातलं आणि मशागत केली तर तो दिवसभर फुललेला राहील. पण जर दुर्लक्ष केलं तर त्यात विसरभोळपणाचं आणि मानसिक थकव्याचं तण वाढू लागेल. ही चार मिनिटांची मेंदूला चालना त्यांची ढाल बनली आहे. आता तुमच्यासाठी कृती. उद्या सकाळी दिवसाच्या धावपळीत शिरण्यापूर्वी स्वतःला चार शांत मिनिटं द्या. त्यातील कोणतीही एक गोष्ट करून बघा. एखादी आनंदी आठवण आठवा किंवा एखादा नवीन शब्द शिका. सुरुवात थोडी छोटी करा, पण नक्की करा. चौथी सवय, सांध्यांची मोकळी. सत्तर वर्षांवरील बहुतेक लोकांना असं वाटतं की सकाळी उठल्यावर होणारी सांधेदुखी आणि शरीरातील ताठरपणा अटळ आहे. अगदी निर्मलाबाईंनीही अनेक वर्ष असंच वाटायचं. ते शरीर लवचिक ठेवण्यासाठी पारंपरिक स्ट्रेचिंगचं प्रकार देखील करायच्या, पण दुपारपर्यंत त्यांची पाठ दुखायची, गुडघ्यांना सूज यायची. त्यांना वाटायचं की हे सगळं वयामुळे होतंय, पण ते चुकीचं होतं. इथे येते त्यांची चौथी सवय, एक अशी सवय जिने त्यांच्या जगण्याची पद्धतच बदलून टाकली. ते याला म्हणतात की सांध्यांची मोकळी. हे योग किंवा पारंपरिक स्ट्रेचिंग नाही. ही एक वेगळी, अधिक सौम्य, शहाणी आणि वयस्क शरीरासाठी अत्यंत प्रभावी पद्धत आहे. पारंपरिक स्ट्रेचिंग हे तरुण आणि लवचिक स्नायूंसाठी डिझाईन केलेले असते, पण जसजसे वय वाढते तसे आपले सांधे कमी क्षमशील बनतात. जे व्यायाम चाळीशी पन्नाशी चांगले वाटतात ते सत्तरी नंतर शरीराला सूज किंवा इजा पोहोचू शकतात. म्हणून अवघड स्ट्रेचिंग करण्याऐवजी निर्मलाबाई आता आपल्या शरीराला ते देतात ज्याची त्याला खरोखर गरज आहे. एक सावकाश, आदरपूर्वक सात मिनिटांची हालचाल. ते याची सुरुवात खुर्चीत बसून करतात. कोणतीही किचकट आसनं नाही, जमिनीवर बसायची देखील गरज नाही, फक्त एक सुरक्षित आधार देणारी जागा. मग ते हळूवारपणे हालचाल सुरू करतात. खांदे गोलाकार फिरवणे, पायाचे घोटे फिरवणे, कमरेला दोन्ही बाजूने हलका झटका देणे, तसेच पाठीच्या कण्याला अगदी हळूवारपणे इंच इंच फिरवणे. ही हालचाल शरीराच्या त्या भागांना लक्ष्य करते जे रात्रीच्या वेळी सर्वाधिक ताठरतात. पाठीचा कणा, कंबर, घोटे, गुडघे आणि खांदे. प्रत्येक हालचाल लहान, हेतुपुरस्सर आणि वेदनारहित असते. ते कशालाही जोर लावत नाही किंवा अगदी फक्त शरीराचंच ऐकतात, श्वास घेतात आणि हळूहळू पुढे जातात. आणि तुम्हाला माहीत आहे का काय झालं? फक्त दोन आठवडे हे रोज केल्यावर निर्मलाबाईंनी आधारासाठी वापरत असलेली काठी बाजूला ठेवली. एका महिन्यानंतर ते स्वतःला चालत बाजारात देखील घेऊन जाऊ लागले. काही आठवड्यातच त्यांना इतके स्थिर वाटू लागले जी गेल्या कित्येक वर्षांत वाटले नव्हते. सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे त्यांच्या मनातून पडण्याची भीती निघून गेली. जी एक शांत चिंता अनेक वयस्कर लोकांच्या मनात घर करून बसते ती नाहीशी झाली. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या शरीराला सातत्यपूर्ण, सौम्य हालचाल देता, तेव्हा ते तुम्हाला एक अमूल्य गोष्ट परत देतं, तर ते म्हणजे स्वातंत्र्य. तुमच्यासाठी कृती. उद्या सकाळी खुर्चीत बसून सुरुवात करा. घोटे फिरवा, खांदे फिरवा, पाठीच्या कण्याला हळूच फिरवा. श्वास घ्या. शरीरावर दबाव टाकण्याऐवजी त्याला संयमाने वागवल्यावर ते कसं प्रतिसाद देतं हे अनुभवा. पाचवी सवय, सकाळचा प्रोटीनयुक्त नाश्ता. जर तुम्ही सत्तर वर्षांपेक्षा जास्त वयाचे असाल आणि सकाळच्या नाश्त्यात प्रोटीनकडे दुर्लक्ष करत असाल तर एक गोष्ट लक्षात घ्या. तुमचे शरीर तुम्हाला आत्मविश्वासाने चालण्यासाठी आवश्यक असलेले स्नायू आणि ताकद गमावत असू शकते. पासष्ट वर्षानंतर आपले स्नायू वेगाने आकुंचन पावू लागतात, जोपर्यंत आपण ते थांबवण्यासाठी काही करत नाही. आणि त्या स्नायूंना वाचवण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळी. निर्मलाबाई सांगतात की त्यांनाही हे आधी कळत नव्हते. त्यांना वाटायचं की हलका नाश्ता, जसे की एक टोस्ट, एक केळ किंवा फक्त चहा कॉफी, दिवसाची सुरुवात करण्यासाठी पुरेसा आहे. पण त्या चुकत होत्या. एका संशोधनानुसार जे वृद्ध प्रौढ दिवसाच्या सुरुवातीला प्रोटीन खातात ते रात्री प्रोटीन खाणाऱ्यांच्या तुलनेत आपले स्नायू अधिक चांगल्या प्रकारे टिकवून ठेवतात, कारण रात्रीच्या दीर्घ विश्रांतीनंतर आपले स्नायू प्रोटीनसाठी भुकेलेले असतात. जर आपण ती सकाळची संधी गमावली तर शरीर इतकं गरजा पूर्ण करण्यासाठी स्नायू तोडायला सुरुवात करते. म्हणून निर्मलाबाई आता नाश्त्याला स्नायूंचे जेवण मानतात. त्या आता नाश्त्याकडे दुर्लक्ष करत नाही. त्या रोज सकाळी किमान पंचवीस ग्रॅम प्रोटीन खाण्याचे लक्ष ठेवतात. कधी कधी त्यांच्या नाश्त्यात दोन उकडलेली अंडी आणि सोबत थोडं पनीर देखील असतं. इतर दिवशी दही, चिया सीड्स आणि जांभळं किंवा करवंद घालून बनवलेली स्मूदी असते. आणि जर वेळ नसेल तर एक प्रोटीन शेक तयार असतोच. ही सवय फक्त स्नायू मजबूत ठेवत नाही तर ऊर्जा टिकवण्यास तसेच रक्तातील साखर स्थिर ठेवण्यास, मानसिक थकवा दूर करण्यास आणि मनस्थिती सुधारण्यासही मदत करते. आणि याच सवयीमुळे ते आजही काम करू शकतात, जी त्यांच्या वयाचे अनेकांनी सोडून दिलेली आहे. बाजारातून सामानाच्या पिशव्या आणणे, घराची साफसफाई करणे आणि जिने चढणे. तर या आहेत निर्मलाबाईंच्या त्या पाच सकाळच्या सवयी. या दिसायला सोप्या असल्या तरी तुम्ही वय कसं अनुभवता, तुम्हाला रोज कसं वाटतं आणि तुम्ही तुमच्या आयुष्याची किती पुरेपूर आनंद घेता हे बदलण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. तुम्हाला उद्याच या पाचही गोष्टी अचूकपणे करण्याची गरज नाही. सुरुवात एका लहान बदलाने होते. हळूहळू दिवसेंदिवस गोष्टी बदलू लागतील. तुमची ऊर्जा परत येईल, शरीराचा तोल सुधारेल, मन अधिक स्पष्ट होईल आणि शरीराची वेदना कमी होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या आरोग्याचे नियंत्रण पुन्हा तुमच्या हातात आल्यासारखं वाटेल. निर्मलाबाईंकडून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे. त्या म्हणतात, म्हातारपण शत्रू नाही, तर आपल्या सवयी, आपलं शरीर आणि आपला जगण्याच्या उद्देशापासून दूर जाणं हा खरा शत्रू आहे. तुम्ही दिवसाची सुरुवात कशी करता यावर सर्व काही अवलंबून असतं. म्हणून आमची तुम्हाला एकच विनंती आहे, उद्यापासून सुरुवात करा. एक छोटी सवय निवडा, कदाचित फक्त एक ग्लास पाणी पिण्याची किंवा पाच मिनिटे बाहेर प्रकाशात उभे राहण्याची. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही कोणती सवय आधी करून बघणार आहात. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण वय वाढणं म्हणजे हार मानणं नव्हे, ते स्वातंत्र्य असू शकतं.